Sushila Salavkar या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी शेपूची भाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे. दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. आता शेपूची भाजी मी चिरून त्यासाठी लागणार आहे डाळ चण्याची आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. आता आपण कढई ठेवून त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेऊ. त्यानंतर आपण मिरचीचा ठेचा 1 चमचा किंवा अर्धा चमचा टाकू शकतो चवीनुसार, आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरे पण टाकून घेऊ. जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण चण्याची डाळ टाकून घेऊ आणि जी स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आहे ती आपण त्यात टाकून घेणार आहोत. त्याला चांगले हलवायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यात आणि आता शिजण्यासाठी पाणी टाकून घेऊ आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. आता चांगलं हलवून घेतल्यानंतर आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपण बाजरीच्या भाकरी टाकणार आहोत. शेपूची भाजी म्हणल्यानंतर त्यासोबत लागते ती बाजरीची भाकर. आता बाजरीची भाकर ही खाण्यासाठी चांगली असते आणि हिवाळा म्हणल्यानंतर ती तर हिवाळ्यामध्ये खाणं खूप चांगलं असतं. आता बाजरीचे पीठ काढून मी भाकरी बनवून घेत आहे. आता ही भाकरी कशी बनवायची ही बघून घ्या आणि तिला चांगल्या प्रकारे थापून घ्यायची आहे बारीक. तवा इकडे मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता ही भाकर त्यावर आपण टाकून त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी हे चांगले लावून घेतल्याच्या नंतर आपण दुसरी भाकर करण्यासाठी घेणार आहोत. आता हे झाल्यानंतर त्याला आपण उलटी टाकणार आहोत. त्यानंतर आपण आता ही दुसरी भाकरी पटपट थापून घेणार आहोत. इकडे बघू आपण ही शेपूची भाजी झाली आहे का. आता ही चांगल्या प्रकारे शिजत आहे. बाजरीची भाकरसुद्धा चांगली शेकत आहे, छान झाली आहे.
चला तर मग आपण आता पुढच्या रेसिपीमध्ये भेटू. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.